नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ नाशिक संचालित स्वर्गीय मिश्रीलाल भिकचंद छाजेड विद्यामंदिरात माता पालक शिक्षक संघातर्फे शिक्षक दिन मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन मुख्याध्यापिका जाधव मॅडम यांनी केले. सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्याबद्दल वाघ सर यांनी माहिती सांगितली. उपस्थित सर्व शिक्षकांचा तसेच शिक्षकेतर कर्मचारी बांधवांचा सत्कार इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी तसेच माता पालक संघातर्फे करण्यात आला. इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना चौथीच्या वर्गातील विद्यार्थ्यांनी अध्यापन छान रीतीने मांडले. या अध्यापनात वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी विद्यार्थ्यांनी शिकविल्या. अध्यापन करणाऱ्या माता पालक संघातर्फे बक्षीस वितरण करण्यात आले. शालेय समितीचे अध्यक्ष विजय परदेशी यांनी सर्व विद्यार्थी शिक्षकांना शुभेच्छा दिल्यात. Awaaz N News Marathi, Nandgaon.